नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. आणि आता चाललेली आहे गार्डनच्या कामाकडे आणि क बघावं लागेल आता तिथं काय काय काम शिल्लक आहे आणि काय करायचं आहे. दररोज गार्डनमध्ये काम असतं, कधीही काम असं नाही असं नाहीच. पहा किती सुंदर अशा फुलांनी आपलं स्वागत केलेलं आहे आणि खूप मस्त गार्डनमध्ये फुलं असं झाडं वाऱ्यानं खूप झुलत असतात, मस्त अशी गार्डनला शोभा देतात. हे पहा, हे पण फुलं किती छान आणि आज वारं पण खूप मस्त सुटलेलं आहे. हे पहा शेवंती पण किती छान फुलं आलेली आहेत ना. जागी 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 हे पहा जास्वंद पांढरा कसा वाऱ्यानं फुलत आहे, झुलत आहे. मस्त अशी गार्डन वाटते ना, थोडंसं म्हणजे मनाला समाधान वाटतं अशा ठिकाणी येऊन बसलं की. काय आपल्याला कुठं लांब लांब तर जाता येत नाही, वेळ राहत राहत नाही तेवढा. मग आपल्या अशाच गार्डनचे आपण आनंद घ्यायचा है ना. आपल्याला वर काम पण मिळालं अशा गार्डनमुळे. हे पहा मिरचीचे झाडं किती मस्तपैकी असं आलेले आहेत. मिरचीच्या झाडं आहेत पहा. हे आंबाडी आलेली आहे अशा प्रकारे. हे पहा, हे पहा इथं अजवाईन आहे पहा, सर्व तोडून टाकले, असं पूर्ण भरून गेलेलं होतं ते पॉट. खूप येतं, इतकी वाढ असते ना त्याला. आणि हे पहा हे करडीचं ना असं व्हायला लागलेलं आहे, एकदम सरळ ताट नाहीच, असं आडवंच पडायला लागलेलं आहे. म्हणजे शेतात कसं येतं ना तसं नाही इथं आपल्याकडे. काय माहिती वातावरण आणि सावली पण पडते असं सर्व. हे पहा गुलाबाला आता फूल यायला लागलेलं आहे. हे पहा लिली किती छान वाटते ना, पिवळ्या रंगाची मस्तपैकी. असे वेगवेगळे असतात सगळे लिलीचे कलर येतील आपल्याकडे, सगळ्या कलर आहेत, पण आता त्याला अजून त्याचा सीझन नाही आलेला. हे पहा हे टमाटर, त्याला फूल लागलेले आहे. त्या टमाटरला इकडं एक टमाटर लागलेला आहे आणि तिकडे एक उंच झालेला आहे, ते दाखवते मी. टमाटर लागलेत त्याला. आणि हे लागलेलं आहे मोहरीचे, त्या वेळेस मी लावलेली मोहरी होती ना ते. आणि हे शोचे सगळे झाडं. आणि इथे आहे पहा हे टमाटर हिरवे हिरवे मस्त झालेले आहेत, लागलेले आहेत. दोनच झाडं आहेत आता टमाटरचे. आणखीन आता लहान लहान आहेत रोपं, ते पण आता लावणार आहे जागा करून. आणि चला चला तुम्हाला पुढे दाखवते मी आणखीन काय काय आलेलं आहे मस्तपैकी. हे पहा येल्लो कलरचे फुलं हे पण. आणि इथंच आहे हे पण फ्रूटचं झाड. म्हणजे हे पहा किती छान सीताफळं लागलेले आहेत, किती मस्त आता सीताफळाचा भार आलेला आहे. आणि पण हाताला येत नाही, त्याला काही करू शकत नाही. आता आले तर पाहते, कोशिश करून घेण्याचा प्रयत्न करते, नाही आले तर सोडून देते. आणि पक्षी तर खाऊ दे, चलाच आपल्याला मिळतील तेवढं मिळतील. आणि हे पहा हे भोपळ्याचं असं झालेलं आहे. पहा सिमेंट पडून कसं झालेलं आहे ना. इथली पूर्ण भाजी ह्या साईडची तोडून टाकले, सिमेंट पडून गेलं त्या दिवशी. असं वरती काम करतात ना ते आपल्या कामाच्या धुंदीमध्ये पाहतसुद्धा नाहीत की खाली काही आहे का, आणि त्यांना दिसतसुद्धा नाही. असं भाजी आहे ते ये कुछ भी नाही आहे ना असं म्हणतात ते. आणि आपल्याला ती भाजी असते, आपल्याला ते खूप महत्त्वाचे ते झाडं असतात आपल्याला. इथं पहा झाडं कसं छान आलेले आहेत. वरती पहा तोंडले वगैरे, वेल किती उंच गेलेली आहे. आणि शेवगा आणि तोंडले हे पहा किती मस्त एकाच ठिकाणी आलेले आहेत. हे पहा लाल होतात पहा असे तोंडले. नाही तोडलं ना मग एवढ्या वरचे कुणाला तोडायला येते का? हे पहा, हे पहा वेल गेलेली आहे पूर्ण वरतीपर्यंत गेलेली आहे हे तोंडल्याची वेल. आता इथले तर कोणीच तोडू शकत नाही, तोडता येतही नाही. मग असं सोडून टाकायचं. आता त्याला काय करता येतं, इतकं उंच गेलेली आहे. शेवग्याचं मतलब कसं तरी आपण तोडतो, पण ते तोंडले तर तोडताच येत नाही ना. मग आपण हालाझोला करायला गेलो, ओढायला गेलो तर ती वेल पूर्ण हे होऊन जाते, वाळून जाते, मग पुन्हा येतही नाही. आली आता सहज यायला लागली तर येऊ द्या, त्याला आपण कशाला त्रास द्यायचा. आला तेवढा हाताला आपण घेऊ तिकडून. तर खाली पण आहेत ना पुष्कळ निघायला लागलेत भाजीला, मस्तपैकी भाजी होत आहेत, खात आहोत. अजून किती पाहिजे सांगा. आपल्याला माणसाला कितीही दिलं तरी बस नसतं, आपल्या अपेक्षा वाढतच जातात, पण आपल्या अपेक्षा आपण नियंत्रित ठेवलं पाहिजे. चला आता वरती जाऊ. हे रेती आलेली आहे पहा, आता ही तिसरी लोड आहे ट्रकची, रेतीची. ट्रक भरभरू किती रेती लागत आहे पहा. अजून अजूनसुद्धा लागेल असं म्हणतात. तर पाहावं आता एवढ्या रेतीमध्ये किती काम होणार आहे. पूर्ण गिलावा म्हणतात ना, प्लॅस्टर पूर्ण राहिलेलं आहे पहा. आता करत आहेत मिस्त्री लोक वरती प्लॅस्टर, हे पूर्ण भिंतीला मारायचं राहिलेलं आहे. हे काम चालू आहे सध्या. आणि इकडून पहा व्ह्यू किती छान दिसतं ना आमच्या गार्डनचा. हे पहा, हे पहा वरून किती मस्त असं हे गॅलरी सोडलेली आहे ना, इथून खूप छान गार्डनचा नजारा पाहायला येतो. चला मग मी आता आलेली आहे गार्डनमध्ये आणि लागते कामाला. तर घेतलेली आहे मी हे वेलीला बांधायचं काम. पहा ना कसे गार्डनमध्ये ना कसं वेगवेगळेच कामं करावं लागतात आणि एका माणसाला किती कामामधून असं म्हणजे वेगवेगळ्या कामामधून पुढे जावं लागतं. पहा शाळेत गेलं की तिथं वेगळंच काम, परत आपण स्वयंपाकघरात गेलं की तिथं वेगळेच काम, गार्डनमध्ये आलं की तिथं वेगळेच कामं. मग आपण संडे असलं म्हणजे सुट्टीचा वगैरे दिवस असलो ना, मग त्या दिवशी ते वेगळेच कामं. दळण करा, पीठ आहे का नाही बघा, काही शिल्लक राहिलं गेलं डब्बे ते काढा, धुवा, आणि किती दिवसापासून ठेवलेलं असतो त्याला जाळ्या झालेल्या असतात ते उन्हात टाका. आणि किती म्हणजे असं एक्स्ट्रा काम झालेलं असतं ना. काही वस्तू धुवायच्या असतात, काही वाळवायच्या असतात.
काही साफसफाई करायची असतात, तर हे त्यावेळेस ते वेगळंच कामं. म्हणजे पहा, एका स्त्रीला किती पात्रामधून पुढे जावं लागतं, वेगवेगळे कामं हाती घ्यावं लागतं आणि परत काही का कार्यक्रम असले तर ते कार्यक्रमसुद्धा अटेंड करावं लागतं. म्हणजे सगळं काही करावं लागतं. पहा, कोणतंही काम सोडता येत नाही आणि कोणतंही काम धरता येत नाही म्हणल्यासारखीच अवस्था झालेली असते. तर चला मग आता मी चांगलं हे वेली बांधून घेते. हे पण एक छान अनुभव येतो बरं का, बागेचा जो आपण गार्डनिंग करतो ना, ह्याचा खूप छान अनुभव येतो आणि आनंद वाटतो मनाला की आपण जे करत आहोत चांगलं काम करत आहोत असं वाटतं. म्हणजे आपल्या कामाविषयी आपल्याला चांगला आनंद मिळाला पाहिजे, तेच काम आपण केलं पाहिजे. आणि हे काम कसं म्हणजे आपल्यामध्ये सकारात्मक भावसुद्धा निर्माण करतं. हे पहा, वेल अशी मी बांधून घेतली अशी आणि असं पूर्ण वरतीपर्यंत बांधून घेतली. हे कारल्याची वेल आहे आणि हे पण वेल आहे, ह्याची आहे वाटतं ककडी वगैरे. हे दोन वेली ककडीच्या आहेत आणि हे भिन्नीस आहे आणि ह्याला पण असं मी बांधून घेतलं असं वरतीपर्यंत असं असं चढवलं. आता चढतील का नाही माहिती नाही, अगोदरच्या आपण व्यवस्था तर करून ठेवली पाहिजे. आता पुन्हा येईल न येईल ते आपण सांगता येत नाही आपल्याला. आणि इथं पण एक वेल होती, त्यालासुद्धा मी बांधून घेतले. हे पहा, असं मस्तपैकी असं बांधून त्याला असं पूर्ण वरीपर्यंत घेऊन गेले असं. आता येईल चढेल सांगता येत नाही आणि त्याला बांधणंही आवश्यक असतं. आणि हे पहा, वेल कशी वाळून चाललेली आहे, ह्याची निगा झालेली नाही व्यवस्थित. आणि हे पहा भोपळ्याचं असं ह्यालासुद्धा बांधून घेतले. आणि हे पानं पहा सिमेंट पडल्यामुळं कसे खराब झालेले आहेत ना, तर हे चांगलं येतं आहे पुढचे पुढचे पानं, हे पण सिमेंट पडल्यामुळं हे पण भोपळाच आहे. तर चला मग आजचं काम मी इथं संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून परत आणि असाच आपला सपोर्ट राहू द्या. स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.